हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि महा यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर दहा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस तर भारत स्क्वॉश विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करत आहे, जे चेन्नईमध्ये आठ ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान एस टी ए टी स्टेडियममध्ये आयोजित केले जात आहे. पुढे पाहूया, भारतातील राजस्थान राज्य स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन कार्यक्रमाअंतर्गत मतदार यादीचे शंभर टक्के डिजिटायलाइज डिजिटायझेशन पूर्ण करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढे पाहूया, महाराष्ट्र सरकारने प्रोजेक्ट महादेव सुरू केले आहे. हैदराबादमधील अमेरिकेच्या वाणिज्य दूतावासाजवळील एका हाय प्रोफाईल रस्त्याचे नाव अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सन्मानार्थ डोनाल्ड ट्रम्प अव्हेन्यू असे नाव देण्यात येणार आहे. पुढे पाहूया, आसाम सरकारने देशासाठी योगदान दिलेल्या ज्येष्ठ माजी सैनिक, वीर नारी आणि वीर माता यांच्या सन्मानार्थ क क यांचा सन्मान करण्यासाठी सैनिक तुझे सलाम हा उपक्रम सुरू केलेला आहे. ज्येष्ठ बंगाली चित्रपट अभिनेते कल्याण चॅटर्जी यांचे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. पुढे पाहूया, डोलोमेडीज इंडिकस नावाच्या कोळीची नवीन प्रजाती केरळ राज्यात सापडलेली आहे. पुढे पाहूया, जागतिक आरोग्य संघटनेने नायजरा सॉरी नायजरला नदी अंधत्व निर्मूलन करणारा आफ्रिकेतील पहिला देश म्हणून प्रमाणित केले आहे. पुढे पाहूया, दरवर्षी नऊ डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन साजरा केला जातो. वेळतेच भेटे पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.